आमा दुबईला गेल तू, तिकडे इतका पाऊस चालू, इतका पाऊस झालाय, दोन दिवसात मी घरी आलो माघार.
अरे तू दुबईला तरी गेलता, पण मी अमेरिकेला गेलतो.
होय.
इतका पाऊस, लगेचच माघारी फिरून आलो.
लगेच?
लगेचच मागे फिरलो.
लय पाऊस.
लय पाऊस, समुद्र किनारा आहे सगळा तिकडे.
आफाटा. आम्ही तर दोन दिवसात मी तर लगेच आला असाल. होय.
लय मरणाचा पाऊस.
मागच्या बारीला आपण पाहुणे बघायला गेलतो, कोणीतरी शंभर टक्के तिथे डोंबाळा घातलेला दिसतोय.
बर.
मला तर ते बबनराववरच शक येतो या.
लका बबनरावने असं करायला नाही पाहिजे होतं लका.
मग काय,
तुझं लग्न जमायलाच पाहिजे होतं.
कशाचं मोडलं राव बबनरावनी.
चुकीच केलं लका.
होय सावकार.
काय रे बाबा?
मी काय म्हणतो की माझी न बबनरावची मध्ये भांडणं झालेली, मला वाटतंय शंभर टक्के ती बदला घेण्यासाठी तिकडं चाडा लावल्या असेल बबनरावनी. अहो हाता तोंडाला आलेला कसरा कोणतरी गिळून गेलं.
अरे जी नशिबात आहे ना ती मिळाल्याशिवाय राहतच नाही.
हा. अहो पण जे घास गिळलाय तो कसा मिळेल आता?
कुणी बी काय करू दे, ती मिळणारच. तू नको काळजी करू त्याची.
पण असं नव्हतं राव करायला पाहिजे.
त्यालाच एखादं नालायक असतं, लय लक्ष द्यायचं नसतं असल्यावर.
तुम्ही इंदुरकर महाराजाचं कीर्तन बघता का?
बघतो ना.
त्याच्यात एक इंदुरकर महाराज एक वाक्य बोलतात, बत्तीस वर्षाची टोणगी झाली तरी त्यांना बायका भेटा नाहीत. तुम्ही तशी गट ठेव करून ठेवताल माझी.
आलं का माझ्यावर?
मग पुन्हा येऊन द्यायचं?
नाही करून नाही सवरून.
तीन लग्न मोडले, तीन, एक नाही तीन मोडल्यात.
माझ्याशिवाय कोणी गावतं का नाही रे तुम्हाला?
काय सगळं वाटोळ झालंय सावकार, आयुष्याचं वाटोळ.
काय झालं की सावकार, काय झालं की सावकार?
जाऊ द्या, जातो, भांडून काय उपयोग नाही तुमच्यावर.
जा.
रॉकी, तू अमेरिकेत राहिले असल्यामुळे तुझं का लगेच लग्न झालं असेल हा?
हम्म. लग्न नशा आधी बिदी लय बेकार असतं काम, तुला माहित नाही. लग्न झाल्यावर एक हक्काचा माणूस भेटतो भांडणं करायला.
हायला, तुझं भारी गेला का? इथं माझं एक लग्न व्हाय ना, तीन तीन मोडली. तुला तरी हक्काचा माणूस भेटतोय भांडाय.
ती तुझं झालं नाही ना, त्याच्यामुळे तुला माहित नाही. एकदा होऊ दे तुझं लग्न, मग तुला कळेल काय असतं ते फायटिंग फायटिंग दृष्टी रोज.
बबनराव, नाही म्हणजे नाहीच राव, तुम्ही गोट्याचं लग्न जमून दिला.
हा. अरे माझ्या नादी लागले अहो, एखाद्याचा टप्प्यातच कार्यक्रम करत असतो मी. नावचा बबन पाटील यायला का?
मला मला तर कळ मोडलं म्हणून.
मोडूनच टाकलं, विशेष कार्यक्रमच करून टाकला त्याचा. हा.
बबनराव, तो आता एवढा बेहाला असेल ना, तो नादीच लागणार नाही आपल्या.
अरे कधीच लागणार नाही नादी. आणि त्याला कळलं असेल की काय असतं ती आपलं.
पण त्याला तुमचा संशय बिंशय आला नाही ना?
हे येऊच शकत नाही.
येऊ शकत नाही त्याला संशय.
आणि ते पाहुणं काय म्हणलं मग परत या बी काय म्हणलं का नाही?
नाही नाही, ती विषय कॅन्सल करून टाकला.
कॅन्सलच होय.
हा कॅन्सल.
चला बरं केलं, आता तिथं कशाला नादी लागतोय तेव्हा त्यो.
हे शक्यच नाही, लागूच शकत नाही. चल येऊ का रे?
चला चला.
आप्पा काय म्हणताय? काल काय म्हणत होता काय तुम्ही?
अहो ते आपली गाई विकायची आता,
का हो?
आपल्याला म्हैस घ्यायची आहे.
आता म्हैस घेऊन काय करता?
तब्येत बनवायची.
वजन काट्या उभं राहिलं तर मग काटा मोडून जाईल.
काय म्हणावं बाबा?
नाही काय तीच म्हणलं की कितीपर्यंत द्यायची?
काय पन्नास साठ हजार बरोबर जाईल तेवढ्या.
बरं बघू, गिरायक आल्यावर सांगतो मग.
कधी उद्या?
हा उद्या परवा काय येईल त्यावेळेस.
आठवणीनं सांगा, आम्ही तुमची वाट बघत बसायचो.
हो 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 सांगेल सांगेल. अहो शंभर टक्के सांगेल मी.
चालतंय, ठीक आहे ठीक आहे.
हा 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 हो हो हो.
की आपल्याला गावात एक माणूस नडलाय, लय मारायचंय त्याला.
तू काय बोला मला कळलं नाही.
अरे लका ते बबनराव आहे ना बबनराव, दुमशिंग मारिंग ब- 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 काय बॉक्सिंग बॉक्सिंग फाईट फाईट लय मारायचंय दोघाला आणि ओंकारला एक, आणि धरायचं नाही मला अजिबात, पण तो पण यायचं तिकडं माझ्याबर फाईट करायला.
हा बबनराव दुमचिंग, हा बॉक्सिंग बॉक्सिंग लय मारायचा ओमकारला तुला. हा येणार ना, हा नक्की येणार, लगेच जाऊ आपण.
नक्की लगेच जायचं का? चल तिकडं दुमशिंग.
चला चला
रॉकी बबनराव कोणाबर तरी फोनवर बोलतोय, काय झालं तरी आता सुट्टी नाही द्यायची, आर नाही तर पार, काय होईल ते होईल.
चल चल.
हॅलो, अहो आपली गाय विकून म्हैस घ्यायची आहे का कोणाची? होय असेल तर सांगा बरं आपल्याला. काय त्या आप्पाची तब्येत बनवायची या, अगोदरच वजन म, काटा तुटस्तोवर झाली तब्येत आणि आता म्हणते परत तब्येत करायची. काय ब आप्पा, अरे काय रे रॉकिन गोट्या,
बबनराव तुम्ही लय हुशार झालाय काय?
काय रे काय झाले?
रॉकी सांग, लग्न का मोडलं माझं तुझं?
तुला कोण म्हणलं?
कोण म्हणलं माझी?
अरे काय संबंध आहे लग्न मोडायचा नाही याचा? कोणी काय सांगितलंय तुला? कोणी सांगितलं ते एवढं मला सांग.
कोणी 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 पण सांगू दे बबनराव, राव तीन लग्न मोडले राव.
अरे गोटू मी कशासाठी, अरे ए तू गबस.
Go to fight fight, go to fight fight, सारखं तसं करतो तू. फाईट फाईट फाईट.
थांब थांब ऐकून घेऊ दे.
मी पण बबनराव पाटील आहे. मला एक सांग, तुला कोणी सांगितलं? आणि मी त्या पद्धतीचं वागणारच नाही.
मला मला कोणी पण सांगू दे, पण आता आर नाही तर पार तुम्ही मोडलंच का लग्न माझं?
हा अरे नीट सांगा की काय झालंय ती.
रॉकी कसं सॉंग आणतात बघितलं का? लग्न मोडलंय ते मोडलंय, आणि आता म्हणतात मी काहीच केलं नाही.
अरे कुणी लग्न मोडलं, तुला कुणी सांगितलं?
सांग रॉकी, कोणी सांगितलं मला आणि कोणी काय केलं? आम्ही उगं म्हणून आलो का तुमच्यापाशी? आम्हाला काय गाव नव्हतो दुसरीकडे जायला.
अरे मग नीट सांग की मला बाबा, असा असा विषय झालाय, कुणी सांगितलंय काय? तू स्वतः ऐकलंय का?
बर तुम्ही तुम्ही मला सांगा. अरे थांबकी व्हायच, थांब की.
अरे खोटं बोलत्यात, तू डायरेक्ट फायटिंग कर, काय ऐकून घेऊ नको ह्यांचं.
ए अरे गप्र तू.
ऐकून घ्या. अं, तिथं आपण अं, पोरगी बघा गेलो तवा आम्ही बाहेर आलो, तुम्ही काय म्हणला माझी चावी का काय राहिली?
हा.
तुम्ही आत गेला का नव्हता?
हा.
गेलता का नव्हता?
चावी घेतली आणि लगेच आलो.
गेलता का ना? चावीचा विषय नाही. तुम्ही तुम्ही गेलता का नव्हता?
अरे नीट ऐक.
रॉकी सांगला का मग लय होत.
हा गेलते गेलते मागायला गेलते.
गेलता का नव्हता? हो किंवा नाही?
अरे चावीच घ्यायला गेलो फक्त, चावीच घेतली आणि माघारी आलो.
हो किंवा
अरे ह्यांनीच लग्न मोडले, तू मार, तू भिवू नको, आ तू मार.
रॉकी म्हणतोय का तसं तू?
काय रे
आता तसं करायला लागलं त्याशिवाय जागो येत नाही असली लोक, तुला नाही माहिती.
मारायला म्हणतोय का?
बबन पाटलाच्या नादी लागताय काय तू?
ए बाबा थांब, मारू नको मला. ए ए मार तू. लग्न मोडताय. अरे लय लागतंय गोट, पळ पळ, लय मारतोय ते. गोट पळ.
आता सावकारांकडे जाऊ, त्यांनाच वाय समजून सांगू.
येस येस, जाऊ आपण.
चल.
तिथं दिसतात सावकार. हा दिसत्यात दिसत्यात.
कायला यंदा बऱ्याच झाडाची छटणी करायची राहिली. कशाला आला रे पोरांनो?
सावकार लय हुशार झालाय काय?
का?
मस्तीला आलाय काय लय?
आज कशाला नादी लागते त्यांच्या? ती एखाद्या त्यांच्या डेअरीच्या फटक्यात आहे ना, तुला डायरेक्ट थेट उसात लावतील. ती डेअरी ना गावचं खाऊन झाली, गावचं खाऊन झाली, तुला माहिती का तरी?
सांग त्यांना.
अरे पण बबनरावला काहीतरी सांगायला लाव.
त्या बबनरावला सांगा की नीट, त्याचं लग्न मोडतंय का काड्या लावतंय, ठरलेलं
अरे काय केलं बाबा रावणी?
झाडं लावतेत.
लग्न रिलेशनशिप त्याचं तोडून टाकले लग्न, कशाला त्याला कसली चावटपणा पाहिजे?
सर
अरे कुणाची लग्न मोडली त्याने?
अरे नको नको त्यांच्या नादी लागू.
माझं मोडलं.
कोण म्हणतं मोडलं?
आता तुम्हाला माहित नाही होय, दोनदा लग्न मोडलेलं माझं.
पुरावा आहे का त्याला तुमच्याकड?
को- सांगितलंय मला कोणीतरी, मला कोणीतरी सांगितलंय.
उगाच काय बी बोलायचं नाही, नाहीतर बघा माझ्या इतका वाईट माणूस नाही.
सावकार डोक्यात जाऊ नका.
हा
तू काय कर, फाईट कर, मी आहे, तू भिऊ नको, तू मार त्यांना, मार,
बाबा तू कोणाच्यात किती दम आहे ती
तू भिऊ नको, मार.
बघू कसं आहे ते तुमचं.
आव.
कर.
अय, रॉकी यार. कुठे गेला? अयो. अयो.
ऐकून घे तू म्हण, काय बी बोलायला लागला वय. नाद नको करू माझा, कळलं का? जाऊ का मग?
सावकार माझं बी नाव गोटे आहे, सुट्टी नाही बर का.
येऊ काय माघारी मग?
नको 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 नको.
का रे?
लय मारलंय अहो, कुठं दुखतंय तीच कळा नाही. अयो अयो एकर मारलंय र.
काय गोटू?
अयो रॉकी बस, ये ये बस.
हा अरे मी पोट आणाय गेलो, तू तू कुठं गायब झाला माघारी येस्तोवर, पळून गेला वय.
भया
सावकाराला पोत्यात घालून मारला असता ना, धुमचिंग धुमचिंग चांगलं केलं असतं ना.
तुला रॉकी अशी अयो लाजबीज वाट नाही करावायच, एकट्याला सोडून गेला का खुशाल.
लाज कसलं असतं ते?
तुला का डोक्या बाहेर अयो लय मारले.
मग मी काय तुझ्याबरोबर मार खाऊ होय तेव्हा? ती लय बेकार मारते. तर मागच्या वेळेस मला पोत्यात घालून मारलं होतं, तुला नाही माहित.
ऐक रॉकी, तू इथनं जा बर का, नाही तर लय मारेल मी तुला.
हा जातो जातो, मला पण हौस नाही आली तुझ्याबरोबर मार.
अयो हो. अरे लका तुम्हाला सांगतोय का, आज रविवार रे, माझ्या मागे नका येऊ. ऐकतच नाही ती. तिकडे चरकी, तिकडे काय एका ठिकाण लावलं या, इकल्याशिवाय तुला पण कळणार नाही. अरे हल्ले हल्ले तिकडे का? अरे अरे काय अवघडच केलं ह्यांनी एक तर. तिकडे कुठे? अरे तिकडे एवढं पटांगण सोडलं आणि तिकडं हो चल. अरे हो. हो तिकडे तिकडे जा. ती कशी चरती बघ.
तुम्ही एकदा येऊन बघून जा, खात्री करून जावा. आल्याशिवाय कळणार आहे का तुम्हाला तरी? तीसला नाही तर चाळीसला देऊ, आपली गाय चांगली आहो.
बघायला दिसते.
बघून जावा तुम्ही, बघितल्याशिवाय काय कळणार नाही. या तुम्ही या.
त्या मळ्यामध्ये कोण जाऊ राखण करते मी राव.
तू इथं बसलाय वे. तुला काय माहिती काय झालंय?
काय झालं?
तुला पाहुणे बघा याच्यात गली.
काय म्हणलं परत सांग.
तुला पाहुणे बघा याच्यात घरी.
कुणाला?
तुला तू इथं गोड चालत बसलाय वे.
नक्की का?
तुला माहित नाही? हा मग नक्की काय.
ओ शपथ, खरं सांगतोय का?
खरं सांगतोय तर. इकडं काय आता?
तुमचं तुम्ही चारच बसा, चाललो मी. ऐक लक्ष ठेव, मी लगेच चालू करणं.
अरे तू कशाला जातो घरी? ह्यांना घेऊन जा की.
थांबला का तुला का लय अनुभवाची बातमी सांगितली.
आज थांबला का? आज थांबे
होय दादा, मला पाहुणे बघा याच्यात. होय
कोण म्हणलं?
मला कळलंय का जराकडनं? मला आधी तरी सांगायचं, मी नटून ठटून आलो असतो की.
अरे नाही, तुला नाही पाहुणं बघा यायचं, ते गाय बघा यायच्यात गाय.
मग कोणाला होय बघा याच्यात? होय
हो, लग्नाचा विषय नंतर आहे, ला आपला कामाधंद्याला तू.
होय वा, तुम्ही त्या रॉकीला बघितला का?
नाही का, नाही दिसला. काय काम होतं का?
अहो लय महत्वाचं काम आहे त्याच्याकडे. ते घरी बोकडाचं मटण केलंय, श्रावण संपलाय ना, म्हणलं बाई जेवाय बोलवाय त्याला घरी. नाही का दिसला?
नाही का, नाही दिसला. नाही नाही.
बरोबर, येऊ का?
हो.
आयला सुट्टी नाही देत त्याला, गाव दिस फक्त आता.
ना रॉकी खेळतो अमेरिकेत हॉकी.
थांब ए रॉकी, थांब. अरे थांब की टॉक, अरे थांब, अरे थांब ए रॉकी, अरे थांब म्हणलं की तुला.
अरे थांब की.
काही येडबीड लागलं काय तुम्हाला? मला काय येडं घालताय? काय नाही, इथे
त्याला सांगा, त्याला थांबवा.
काय येडं घालतोय?
एका जागा थांबवा.
माझं पाटला करतोय ती.
काय पाटला करतोय आता?
त्यांनी काय केलं विचारा की.
काय केलं तो?
कुठं काय केलंय? कुठं काय केलंय?
ए यार, काय आहे सांग की.
अहो, त्याला नीट सांगा.
असं का करतोय येड्यागत?
त्यांनी काय सांगितलं मला येऊन?
काय सांगितलं तुला?
विचारा त्याला.
काय रे सांगितलं तुला?
कुठं काय सांगितलंय तेव्हा मी?
मग हे काय सांगतोय?
ऐका की, आमच्या गायला बघाय गिरायक घ्यायचं होतं.
बर.
तर माझ्या पैसे येऊन काय म्हणला?
काय म्हणला?
मला म्हणला तुमच्या घरी तुम्हाला तुला पाहुणे बघायला आल्यात.
ए, खोटं का बोलतो?
कुठं खोटं बोललंय तेव्हा?
किती शेपाला चुलत्यानी मला.
मला त्याच्या घरच्यांनी सांगितलं.
सोडा मला. अरे नको.
जा- जाऊ दे, जाऊ दे आता एवढे बर.
एवढी बार नाही हाणणार आहे मी त्याला.
हाण मग तुला काय हाणायचं?
मी पण कमी नाही मग.